नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक 25 जून 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 480. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने एक 25 एप्रिल 2025ला एक महत्त्वाचा न्याय निर्णय दिला आहे. त्या निर्णयाची चर्चा करणार आहोत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी ज्या लोकांना कर्मचारी व अधिकारी मित्र हा चॅनलची माहिती नसेल आणि ते जे पहिल्यांदा पाहत असतील किंवा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल किंवा ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांच्या माहितीकरता मागे मी आपलं जर सांगितलं की श्री विष्णुकांत बोरसे हे एक विभागीय चौकशीचे अभ्यासक आहेत. त्यांनी कर्मचारी व अधिकारी मित्र या व्हिडिओ चॅनलच्या संदर्भातले दोन एक-एक मिनिटाचे व्हिडिओ केलेले आहेत. म्हणजे एक व्हिडिओ आहे चॅनलची माहिती देणारा आणि दुसरा या चॅनलला QR कोडद्वारे कसं जाता येईल. हे दोन्ही व्हिडिओ जे मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक जी आहे ती आजच्या व्हिडिओच्या सोबत दिली आहे. त्या लिंकच्या आधारे आपण ते व्हिडिओ जरूर पहा आणि ते आपल्या मित्रांना व सहकाऱ्यांना शेअर करा. हे दोन्ही व्हिडिओची जी लिंक आहे ती मी व्हिडिओ क्रमांक 472 बरोबर दिलेली आहे, त्याचा देखील आपण उपयोग करू शकता. असो, आजच्या व्हिडिओला मधले न्यायनिर्णयाची चर्चा करण्यास सुरुवात करतो. पहिल्यांदा आपल्याला कल्पना आहे की जे कर्मचारी व अधिकारी 1/11/2005 पूर्वी लागले त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 व त्यामधील तरतुदी लागू आहेत. आता या तरतुदीप्रमाणे जर एखादा शासकीय कर्मचारी ज्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या तरतुदी लागू आहेत, असा जर एखादा कर्मचारी अविवाहित असताना जर त्याचा मृत्यू झाला तर त्याच्यावर त्या जर आईवडील अवलंबून जे असणारे जे आईवडील असतील त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन द्यावे, असा एक महत्त्वाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने वसंतराव शामराव व त्यांच्या पत्नी स्नेहलता देशमुख विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणात नुकताच म्हणजे 25 एप्रिलला दिला आहे. त्याची आपण चर्चा करणार. हे दोन्ही न्यायनिर्णयाची माहिती मला माझे एक मित्र श्री मित्रगोत्री आणि एक बीड आष्टी मधले बीडमधले श्री शेख म्हणून आहेत, ते नेहमी अशी माहिती मला देत असतात. त्यांनी पण देखील ही माहिती दिली. अर्थात या निर्णयाची माहिती मला देखील झाली होती, पण या निमित्तानं ते सर्व श्री मित्रगोत्री आणि शेख यांचे मनपूर्वक आभार. चला, या प्रकरणातील वस्तुस्थिती काय आपण पाहूया. तर हे जे अर्जदार आहेत, म्हणजे मगाशी मी सांगितलं ते अर्जदार वसंतराव व त्यांच्या पत्नी स्नेहलता यांचा मुलगा मंगेश म्हणून शासकीय कर्मचारी होता आणि हा मुलगा सेवेमध्ये असताना तो काम करत होता आणि केव्हापासून 15 जून 1999 पासून शासकीय सेवेत होता. आता मंगेश मात्र अविवाहित होता आणि ह्या मंगेशचा सर्पदंशाने 3 ऑक्टोबर 2008मध्ये त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे लागल्यापासून 9 वर्षांनी त्यांचा मृत्यू झाला. आता यानंतर त्यांनी काय केलं, यांचे जे अर्जदार आहेत ह्या अर्जदारांची वय 75पेक्षा अधिक आहेत आणि त्यांनी मग अर्ज केला की आम्हाला ते कुटुंब निवृत्ती वेतन मिळावं आणि कारण मृत्यू झाला आहे 3 सप्टेंबर 2008, 3 ऑक्टोबर 2008ला झाला आणि मग त्यांनी 22 सप्टेंबर 2010ला अर्ज केला आणि निवृत्ती वेतनविषयक लाभ द्यावेत अशी विनंती केली. अर्थात ही जी विनंती होती ती अकाउंटंट जनरल म्हणजे महालेखापाल यांनी देखील 22/11/10 रोजी कळवलं की मयत शासकीय कर्मचाऱ्यांच्या आईवडिलांना कुटुंब निवृत्तीवेतन देय नाही, कारण ते कुटुंब या व्याख्येमध्ये येत नाहीत, म्हणून त्यांना काही कुटुंब निवृत्तीवेतन देता येणार नाही. आणि मग ह्या बाबतीमध्ये पुढं काय झालं, मग अर्जदारांनी या जो त्यांना देता येत नाही याच्या विरुद्ध त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला, रिट अर्ज केला. आता अर्जदारांची मागणी काय होती की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 116B(4मध्ये 18 जानेवारी 2006ला शासनाने एक अधिसूचना काढून त्याला नियमामध्ये दुरुस्ती केलेली आहे व त्याच्या संबंधीचा आधीचाच एक निर्णय 22/1/2015ला काढलेला आहे. म्हणजे हा शासन निर्णय जरी नंतर लागलेला असला तरी या शासन निर्णयाप्रमाणे मृत शासकीय मयत शासकीय कर्मचाऱ्यावर अवलंबून आणि तो जर अविवाहित असेल तर त्याच्या आईवडिलांना कुटुंब निवृत्ती वेतन देता येतं आणि त्याकरताच ही दुरुस्ती करण्यात आली आहे नियमामध्ये देखील आणि शासन निर्णयामुळे. त्यामुळे माझ्याला जे कुटुंब निवृत्ती वेतन नाकारण्यात आलेलं आहे ते बेकायदेशीर आहे. आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं की उच्च न्यायालयाने मंगेश यांचा मृत्यू ज्या दिनांकाला झाला, म्हणजे त्याचा मृत्यू झाला, त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला 2008मध्ये मृत्यू झाला, तर त्या तारखेपासून यांना कुटुंब निवृत्ती वेतनविषयक लाभ द्यावेत असे आदेश उच्च न्यायालयाने द्यावे अशी मागणी या रिट अर्जाद्वारे केली होती. शासनाच्या वकिलांनी मुद्दाम असा काढला की कर्मचाऱ्यांच्या आईवडिलांचा समावेश कुटुंब या शब्दवाक्यात केलेला नाही आणि म्हणून त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन देता येणार नाही. आणि त्याप्रमाणे त्यांनी अशीही मागणी केली की ह्यांची जी सूचना अधिसूचना आलेली आहे ती केव्हा आली आहे, 2016मध्ये आलेली आहे आणि त्याचा काही पूर्वलक्षी प्रभावाने त्याचा काही इफेक्ट देता येत नाही असं काही गव्हर्नमेंटने म्हटलेलं नाही, त्यामुळे अर्जदारांचा अर्ज फेटाळण्यात यावा.
आता पुन्हा अर्जदारांच्या वकिलांनी काय त्याच्यामध्ये म्हटलेलं की शासनाने जो 22 जानेवारी 2015ला शासन निर्णय काढला आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की एखादा अविवाहित कर्मचारी जर मृत्यू पावला तर त्याच्यावर अवलंबून असलेल्या आईवडिलांना कुटुंब निवृत्ती देण्यात यावं असं या शासन निर्णयात स्पष्ट म्हटलेलं आहे. आता त्याचबरोबर शासनाने आणि त्यामुळे हा रिट अर्ज मंजूर करण्यात यावा. नेहमीप्रमाणे उच्च न्यायालयाने दोन बाजू ऐकल्यानंतर आपलं निरीक्षण काय म्हणून नोंदवलं की शासनाने 22 जानेवारी 2015ला जो शासन निर्णय केलेला आहे त्यात हे स्पष्ट केलेलं आहे की मयत कर्मचाऱ्यावर अविवाहित असेल तर त्याच्यावर अवलंबून असलेल्या आईवडिलांना कुटुंब निवृत्ती देय आहे. एक याला जी म्हणतात सामाजिक सुधारणा, सोशल रिफॉर्म जसे म्हणतात, त्याकरता हा शासनाने धोरणात्मक निर्णय घेतला आहे. आता त्याबरोबर त्यांनी म्हटलं की हे एक वस्तुस्थिती आहे की 22 जानेवारी 2015च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी पूर्वलक्षी प्रभावाने करावी किंवा काय असं निर्णयात स्पष्ट केलेलं नाही. परंतु हे म्हणणं प्रतिवादीने केलं हे मान्य करता येणार नाही, कारण मुंबई उच्च न्यायालयानेच विमलाबाई सुपडू पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणात उच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलेलं आहे की हा जो निर्णय आहे तो पूर्वलक्षी प्रभावाने लागू केला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी देखील तो निर्णय पूर्वलक्षी प्रभावानेच करणं आवश्यक. शासनानंतर मग यामध्ये शासनाने देखील यामध्ये शेवटी जे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 आहे त्याला देखील सुधारणा करण्यात आलेली आहे. ती सुधारणा केली 18/1/2016ची दुरुस्ती केली आणि शासन निर्णय मात्र 22 जानेवारी 2015लाच काढलेला होता. आणि म्हणून मग ह्या गोष्टींनी विचार केला आणि मग उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात विविध न्याय निर्णय जे आहेत त्याचा देखील उल्लेख केला व अंतिम आदेश काय केला की अर्जदाराचा अर्ज पार्शली मंजूर करण्यात यावा, कुटुंब निवृत्ती वेतन देता येणार नाही हे असे आदेश किंवा अशी जी पत्र म्हणजे महालेखापाल यांनी दिलेली आहे, काही विभागाने दिली आहेत, ती रद्द करण्यात यावी आणि अर्जदारांना मी जो कुटुंब निवृत्ती मिळण्यासाठी केलेला जो अर्ज आहे तो विभागाने अकाउंटंट म्हणजे महालेखापाला यांच्याकडे 3 आठवड्यात सादर करा आणि मग महालेखापाल यांनी देखील त्यांच्याकडे अर्ज मिळाल्यापासून 15 दिवसामध्ये त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी, म्हणजे कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करावं. त्याबरोबरच त्यांनी पुढे उच्च न्यायालयाने असाही निर्णय दिला की अर्जदारांना त्यांनी जो रिट अर्ज दाखल केला 2024मध्ये, त्या तारखेपासून अर्जदारांना त्यांना देण्यात येणाऱ्या रकमेवर 6% व्याज द्यायला, म्हणजे थकबाकीवर 6% त्यांना व्याज देण्यात यावं. आणि मात्र जुलै 2025पासून त्यांना नियमितप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन दिलं जावं, असा एक महत्त्वाचा न्याय निर्णय दिला. मित्रांनो, ह्या न्याय निर्णयातले महत्त्वाची बाब काय आहे पहा. आईवडिलांचा कुटुंब या व्याख्येत समावेश केव्हा करण्यात आला? शासनाने जे नियमाला दुरुस्ती केली ती केली 18/1/2016च्या अधिसूचनेद्वारे केलेली आहे. परंतु त्याच्या आधी शासन निर्णय काढला होता 22 जानेवारी 2000 पासून काढला आहे आणि त्याची अंमलबजावणी जरी शासन निर्णयामध्ये म्हटलं नसेल तरी त्याची अंमलबजावणी पूर्वलक्षी प्रभावाने करावी. म्हणजे 2015ला जरी शासन निर्णय काढला तरी त्याच्या पूर्वी जी अशी काही जर प्रकरणं झाली असतील ज्याच्यात शासकीय कर्मचारी मयत झालेला आहे आणि त्याचे आईवडील आहेत आणि ते त्यांच्यावर अवलंबून असतील, तर अशा बाबतीमध्ये देखील हे लागू केला पाहिजे असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलं आहे. आता हे वस्तुस्थिती आहे की हे जजमेंट जे आहे ते जजमेंट इन पर्सनम आहे. परंतु अशा प्रकरणाची जर काही कोणाकडची जर वस्तुस्थिती असेल किंवा अशा प्रकरणात पूर्वी आईवडिलांना नाकारला असेल तर त्या ठिकाणी मात्र त्यांनी कायदेशीर सल्ला घेऊन त्यांना न्यायालयात म्हणजे उच्च न्यायालयामध्ये किंवा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जावे. मित्रांनो, म्हणजे एखादा शासकीय कर्मचारी ज्याला महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 लागू आहेत, तो जर मयत झाला आणि त्याचे आईवडील त्याच्यावर अवलंबून असतील तर त्यांना देखील कुटुंब निवृत्ती वेतन देय राहील असं या न्यायालयात न्यायनिर्णयात म्हटलं आहे आणि त्या दृष्टीने हा न्यायनिर्णय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे हा उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. त्याचबरोबर शासनाने जो शासन निर्णय काढला जो 22 जानेवारी 2015ला की ज्या निर्णयाच्या आधारे उच्च न्यायालयाने हे निकालपत्र दिलेलं आहे आणि त्याबरोबरच महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982ला जी दुरुस्ती केली आणि त्याची जी अधिसूचना काढली 18 जानेवारी 2016, तर ही पण देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे हा विशेषतः निवृत्ती वेतनधारकांना किंवा जे आईवडील शासकीय कर्मचाऱ्या अविवाहित असताना त्याचा मृत्यू झाल्यावर त्याच्यावर अवलंबून असणाऱ्यांना कुटुंब निवृत्ती वेतन मिळू शकतं, या दृष्टीने त्यांच्या दृष्टीने हा न्याय निर्णय महत्त्वाचा आहे म्हणून हा व्हिडिओ केला. मित्रांनो, हा व्हिडिओ असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांना, आपल्या मित्रांना व सहकाऱ्यांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा.
अनेक वेळा मी सांगतो की या चॅनलचा उद्देश हाच आहे की कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना न्यायनिर्णयाची, शासकीय निर्णयाची, परिपत्रकांची माहिती व्हावी, एका दृष्टीने त्यांची कार्यक्षमता देखील वाढावी व त्यांचे काही जर वैयक्तिक प्रश्न असतील त्यांना देखील त्याची सोडवणूक करता यावी, या दृष्टीने हा चॅनल सुरू केला आहे. या चॅनलवर जाहिरात नसते याची आपल्याला कल्पना असेल. असो, पुन्हा आपण भेटूच लवकरच एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.